फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर मी मग अशी पाच साडेपाचला आलेली आहे आणि भरपूर असं थकल्यावानी पण झालं, तरी म्हणलं चला थोडीशी व्हिडिओ शूट करू. आणि मी पण बदलून टाकली, ड्रेस घातलेला आहे आणि पिल्लूला पण पाठीमागं मम्मीने झोळी बांधलेली आहे, पिल्लूला झोळी बांधली आहे आणि पिल्लूचा मी ड्रेस चेंज करून टाकला आणि तिला साधा ड्रेस घातला आहे. <laughs> तिचं मस्त चालू खेळायचं काम. पिल्लू, पिल्लूला मोठी झोळी बांधली लांब जसं. पिल्लूला असं झोळीत भारी वाटतं आहे ना पिल्लू? खेळती तू? अय्यो आ बाबू काय आलंय बाबू, काय करती? हम्म कुठं आलो आपण? कुठं आलो पिल्लू? मामाच्या गावी आलो ना? हा, मामाच्या गावी आलो आम्ही, मामाच्या गावी आलो. हा, तिला मजा वाटते मस्त. बाहेर पडवीमध्ये मी ना म्हणजे झोळी बा म्हणजे मम्मीना झोळी बांधून दिलेली तिला, भारी राहते ती, फक्त तिला अशी झोळी हलावं लागती. खेळा मग पिल्लू, बाय बाय. आणि मम्मी त्यांचं कंदील पण बघा किती छान आहे दिवाळीचं, मस्त आहे ना कंदील, भारी कंदील आहे त्यांचं दिवाळीचं. इकडे मम्मी त्यांच्या बऱ्याच शेळ्या आहे आणि मम्मी त्यांना गाय नाही तर शेळ्या भरपूर आहे. तर शेळ्यांसाठी त्यांनी मोकळा गोठा केलेला आहे, म्हणजे कप्पे पण केले आहे. तर तिकडं बारीक बकरं आहे आणि इकडं पूर्ण मोठ्याल्या शेळ्या आहे ह्या कप्प्यामध्ये. तर मम्मी आतमध्ये गेली दूध काढाय, म्हणजे दूध काढण्यासाठी शेळ्यांचं. आणि ही एक बाहेर आहे, तर हिला बाहेर का बरं ठेवलं आहे, कारण की ही आत्ता जनलेली आहे, दोन दिवस झाले त्यावेळेस. आणि मग लहान बकरे आहे ना, ते कसं दोन तीन वेळा पा बकऱ्यांना पाजावं लागतं शेळीला, त्यामुळे मग तिला बाहेरच ठेवलेलं आहे. आणि संध्याकाळी परत आतमध्ये घेते मम्मी. तर त्यांच्यासाठी घास पण आणलेला आहे, कुट्टी पण करून ठेवलेली आहे इकडं, गिन्नी गवताची कुट्टी केलेली आहे शेळ्यांसाठी. आणि हे बहीण भाऊ झालेले आहे शेळ्यांना, म्हणजे ढवळ्या शेळीला, या शेळीला आहे ना बहीण भाऊ झालेले आहे ते. लय मस्त आहे, बारीक बारीक आहे अजून छोट. किती शेळ्या आहे मम्मी आपल्या ह्या?
आपले एक, दोन, तीन, चार, पाच, सहा शेळ्या आहे, सहा.
हम्म हां हा का? आणि बकरं
हम्म, चार बोकडे ते लहान सोडून.
चार, हे लहान सोडून का?
नाही, सहा बोकडे, सहा
हां, शेळ्या किती?
शेळ्या, सहाशे
शेळ्या सहा, ब बकरं सहा आहे ना, बोकडे सहा आहे.
बोकडे सहा आणि ते ते दोन.
हा, आता हे लहान बच्चे आहे अजून.
हं.
तर एवढे सगळ्या मम्मीच्या शेळ्या आहे, सहा शेळ्या आणि सहा बकरं आहे मम्मी म्हणे.
मला
हम्म, तर बारा आहे ना सगळे टोटल शेळी पण.
हं.
ये बाहेर हाऊस. तर अशी तार खोलून बाहेर यावं लागतं आणि परत आतमध्ये जावं लागतं का ग? मस्त चरते ते पण आतमध्ये. या बाई इकडं पण काही बकरं आहे, ते पण दाखवते मी. इकडे एक कप्पा केला आहे लहान लहान बकरांना, त्यांना वाटलं काही खायलाच देऊ राहिली, बघ ना कश करता येते.
हा, ते कवराई ते.
आणि इकडे काही शेळ्या आहे.
घास टाकते त्यांना. हा दे टाकून, ते बरोबर तिकडे पळतील पाय आता. हम्म बकरांना हम्म कसे चरते ते तुटून पडले घासावर. घास लय आवडताय ना शाळेला, त्यांना बांधतीये का वर? हा कसे आवाज देत आहे.
नाही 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 नाही.
ते एक बकरू राहिले ना तिकडे, येईल का बरोबर? हा आलंय ते पण बरोबर. असं बांधल्यावर खाते ते आपण. भारी बांधले त्यांना. पिल्लू कुठे आहे का? पिल्लू कुठे गेलं? पिल्लू कुठे गेलंय पिल्लू? तिला लय भारी वाटतं असं मोकळं. पिल्लू
बरं आणि फुलं झाड.
काय करताय तुम्ही? फिरत आहे काय? हा फिरते आहे काय? फिरत्या? मला बालूचं रान पण बघायचंय. बालून रान तयार करेल ना? हा ना. पिल्लू, ए पिल्लू, मामाच्या गावाला आल्या तुम्ही?
फुलं वर बाय.
ए सोन्या, कुठं पाहती फुलं पाहू राहील ती? हे पहिले फुलं बघती ती का दादा का बघती? कुठे बालू दादा? बालू हो मज्जा आहे ना मामाच्या गावाला बाई. ते फुलं पाहू राहिली पाहिजे का? फुलामध्येच बिझी आहे आम्ही. आणि आमच्या आज नुसते तोंडात जात्या. ए शिवन्या, काय आहे शिवन्या म्हणले बघती पाहिली का?
डेकर केवढा दिला पाहिलं.
हा शिवाय तिला हे फुलं आवडते. थांबा मी हलवते पाय कशी बघती. काय आलं ते, काय आलं ते बाबो. तर मम्मी त्यांनी इथं घराजवळच कोथिंबीर टाकलेली आहे थोडीशी, म्हणजे भाजीला आपण कसं म्हणतो ताती ताती कोथिंबीर आणायला. भारी आली ती पण वाढली. इकडे शेपूची पण भाजी टाकलेली, शेपूची आणि कोथिंबीर. आणि मेथी पण टाकलेली होती इथं, कारण की मध्ये मध्ये भरपूर असा पाऊस चालायचा ना, त्या पावसाने मेथी एवढी उतरली नाही आणि थोडीच आली, म्हणजे मेथी एवढी आलीच नाही.